समाजामध्ये वावरत असताना बऱ्याच लोकांच्या तोंडून आपण हा प्रश्न ऐकतो की चांगल्या लोकांसोबत नेहमी वाईटच का होतं आणि वाईट लोकांसोबत चांगलं? तर बऱ्याचदा आपण देवाला देखील हा प्रश्न करतो की पाप करणाऱ्या लोकांना देव शिक्षा का करत नाही? तर असा प्रश्न जर तुम्हालाही पडत असेल तर आज आपण त्याचं उत्तर शोधणार आहोत. चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया की पापी लोकांना देव शिक्षा का करत नाही आणि चांगल्या लोकांना देव मदत का करत नाही? पाप करत असताना देव गप्प का राहतो? पापी लोकांना पाप करत असताना हे पाहून देव शांत का राहतो? हा प्रश्न आपण नेहमीच विचारत असतो. पण मित्रांनो, काही लोकांना बोलताना असे ऐकले असेल की तो माणूस कधीतरी कधी चांगला होता, देवाने त्याचे खूप वाईट केले, तो खूप चांगला मित्र होता, तो एक चांगल्या स्वभावाचा माणूस होता, असे अनेक ठिकाणी आपण ऐकतो. तसेच काहींच्या बाबतीत असेही ऐकले असेल की तो नेहमी लोकांवर अत्याचार करायचा, तो एक वाईट प्रवृत्तीचा माणूस होता, तरीही देव त्याला कधीच देवाने त्याला दुःख दिले नाही. दिवसेंदिवस त्याची प्रगती ही वाढत जाते. शेवटी हे सर्व देवाला दिसत नाही का, असा प्रश्न देखील आपल्या मनात येतो. देवाच्या डोळ्यासमोर हे पाप घडत असताना देव शांत का राहतो? अशा प्रकारे लोकांचा देवावरील विश्वास हा कमी होतो. यासाठी मित्रांनो, मी तुम्हाला दोन प्रकारची कारणे देणार आहे, ती आपण आज जाणून घेणार आहोत. देव पाप घडताना कसे पाहत असतो या संदर्भात मी तुम्हाला एक कथा देखील सांगणार आहे. ही कथा एक छोटीशी एका गावाची कथा आहे. त्या गावात भगवान विष्णूंचे एक अतिशय सुंदर मंदिर बांधले गेले. मंदिराची देखभाल करण्यासाठी त्याच गावातील एक व्यक्ती सेवक म्हणून कामाला होते, जो सकाळ संध्याकाळ मंदिराची साफसफाई करत असे आणि दोन्ही वेळेस स्नान व ध्यान करून देवाची पूजा अर्चा करत असे. तो माणूस खूप गरीब आणि दुःखी होता. मंदिरात येणाऱ्या भाविकांकडून त्यांना जी काही देणगी मिळायची त्यातून ते आपल्या संसाराचे गाडा चालवत असे. मंदिराच्या आवारात काम करत असताना त्याची आयुष्याची नाळ त्या मंदिराशी जोडली गेली होती. वैयक्तिक तक्रार देवाच्या मूर्तीसमोर बसून तो नेहमीच करायचा. उभे राहून तो करायचा, कधी घराबद्दल तर कधी कुटुंबाबद्दल, कधी संसाराबद्दल. एक दिवस तो देवाच्या पुतळ्यासमोर उभा राहून तक्रार करत होता की अरे देवा, तू तुझे आयुष्य किती आरामात आहे ना? तुम्ही फक्त मंदिरात एका ठिकाणी आरामात उभे राहता आणि लोकांच्या प्रार्थना ऐकता. काहींकडून लाडू देत मिळतात तर काहींकडून प्रसाद दिला जातो. इथे उभे राहून तुम्हाला विविध प्रकारची मिठाई आणि पदार्थ खायला मिळतात. तुमचं आयुष्य खूप सोपं आहे आणि माझं जीवन हे खूप कठीण आहे. माझे आयुष्य खूप छोटे आहे, ते हजारो प्रकारच्या दुःखांनी भरलेले आहे. हजारो समस्या माझ्या जीवनात आहे. मी दिवसभर मेहनत करतो पण तरी देखील मला समाधान लाभत नाही. तेव्हा कुठे मी माझ्या कुटुंबासाठी दोन वेळचे अन्न हे गोळा करू शकेल.
अशी मला शाश्वती देखील मिळत नाही. पापी पाखंडी पहा, रात्री उशिरा ते वाईट कृत्य करतात, तरी देखील ते आनंदाने त्यांचे जीवन जगत असतात. देवा, जर माझे आयुष्य तुझ्यासारखे असते तर माझे जीवन किती आनंदी झाले असते. आपल्या सेवकांचे असे शब्द ऐकून देव मात्र थांबला नाही. देव त्याच वेळी मूर्तीतून दर्शन देत त्या सेवकाला म्हणू लागले, भक्ता, फक्त तुम्ही चुकीचा विचार करत आहात. तुम्ही जसे विचार करत आहात तसे अजिबात नाही. दुरून पाहिल्यावर प्रत्येकाचे आयुष्य आपल्यापेक्षा चांगले दिसते. जेव्हा आपल्याला त्याच्या वास्तविक जीवनाची माहिती मिळते, मग ते समजते की ते माझ्यापेक्षाही हालाकीचे जीवन जगत आहेत. तू माझे जीवन सोपे समजत आहेस. माझी जीवन कहाणी तुला समजते तितकी सोपी नाही रे. मलाही अनेक गोष्टी पाहायच्या आहेत, बरीच व्यवस्था करावी लागते, अनेक काळजी आहेत. चांगल्याबरोबर चांगले आणि वाईटाबरोबर वाईट याबरोबरच असे अनेक गोष्टींचा विचार मला करावा लागतो. या सगळ्याचा विचार करावा देखील लागतो. कोणी असहाय्यांवर अत्याचार करतात तर कोणी पीडितेवर अत्याचार करतात, त्यामुळे त्याला संरक्षण द्यावे लागते. ज्या दिवशी तुला माझी जबाबदारी समजेल त्या दिवशी तुला माझी मेहनतही कळेल. हे सर्व इतके सोपे नाही. बाप म्हणून माणूस ज्या प्रकारे आपल्या मुलांप्रती जबाबदारी पार पाडतो, तो त्यांच्या आनंदाची, चांगल्या वाईट याची काळजी घेतो, त्याप्रमाणेच मला देखील तुम्हा सर्वांची, संपूर्ण जनतेची काळजीही घ्यावी लागते. एकाच वेळी इतक्या जबाबदाऱ्या पेलणे सोपे काम नाही. मित्रांनो, देवाचे म्हणणे ऐकून भक्त म्हणाला, अरे देवा, हे काय बोलतोस? तुझे काम खरंच खूप सोपे आहे. जसे तुम्ही दिवसभर उभे राहता तसे मी पण दिवसभर उभे राहत राहू शकतो, त्यात काय मोठी गोष्ट आहे? देव म्हणाला, भक्ता, मी पुन्हा सांगतो, तुला ते जमणार नाही. माझ्या या कामासाठी खूप संयम आवश्यक आहे आणि माणसाकडे तेवढा संयम नाही की तो निकाल जाहीर होईपर्यंत तो थांबू शकतो. म्हणून माणसांमध्ये एक कमजोरी आहे की तो थंड लपवतो आणि थोडं लपवतो आणि गर्वाने भरून जातो आणि त्याला थोडी जरी दुखापत झाली ना तर तो तुटून जातो आणि विखुरतो. तो आपल्या भावना सांभाळू देखील शकत नाही. तर मित्रांनो, हे ऐकून तो सेवक म्हणाला, असे असेल तर तू मला तुझ्या आयुष्य दे, एक दिवस मला ते जगून पाहू दे, मग तू सांगशील तसं मी करेल. मित्रांनो, देवाने त्याला खूप समजून सांगण्याचा प्रयत्न केला की हे तुला जमणार नाही, तुझ्यासाठी ते अवघड असेल. पण त्याने हट्ट करायला सुरुवात केली आणि देवाने त्याला समजावण्याचा देखील प्रयत्न केला, पण त्यापैकी त्याला एकही पटले नाही. देवानेही ते विचार केला की मला एक दिवसाचे जीवन त्याला द्यावेच लागेल, कारण तोही माझा प्रामाणिक असा भक्त आहे.
काही लोकांवर उपदेशांचे काहीही परिणाम देखील होत नाही हे देखील देवाला माहीत होतं. हे दुनियेचा मार खाल्ल्यावरच ते योग्य मार्गावर येतात असंही ते तिथे देव म्हणाले. तर देव म्हणाले, ठीक आहे बेटा, एक दिवस मी तुला देव बनवतो आणि मी तुझे जीवन जगतो. बघू उद्या तू माझं काम कसं करतोस ते. आणि हो, माझे जीवन जगण्यासाठी तुम्हाला काही अटींचे पालन करावे लागेल. भक्त म्हणाले, हे देवा, मी तुझ्या सर्व अटी मान्य करायला तयार आहे. सांग तुझ्यासाठी काय अट आहे ती. देव म्हणाला, तर दररोज अनेक लोक मंदिरात येतील, तर दररोज अनेक प्रकारचे लोक मंदिरात येतील, तर तू अशा लोकांना किंवा चांगले लोकही असतील, त्यात वाईटही लोक असतील, कारण देवावर प्रत्येकाचा हक्क आहे. बापाचा मुलगा नालायक निघाला तर तो बाप त्याला आपला मुलगा म्हणणं किंवा म्हणणार नाही असं होत नाही. त्याप्रमाणे चांगले आणि वाईट दोन्ही लोक माझेच पुत्र आहेत, परंतु मी त्यांना त्यांच्या कर्मानुसार फळ देतो. देव म्हणाला की जेव्हा तू होऊन माझ्या जागी उभा राहशील तेव्हा तुला चांगलं म्हणणारे येतील आणि वाईट बोलणारेही येतील, तरीही त्यांचे म्हणणे शांतपणे सहन करावे लागेल आणि संयमाने त्यांचे म्हणणे ऐकावे लागेल आणि त्यांची चांगली आणि वाईट कृत्य तुम्हाला तुमच्या बाजूने पाहावी लागतील. त्यावेळी काही बोलू नका, जे होईल ते. एका भक्त म्हणाले, ठीक आहे देवा, मला तुझ्या सर्व अटी मान्य आहेत. तोपर्यंत भावांनो, आता देवाने त्याचे आयुष्य एक दिवसासाठी बदलले आहे. एक दिवसासाठी त्याला देव बनवून मूर्तीत बसवले आणि स्वतः स्वयंसेवक म्हणून मंदिराची सेवा करू लागले. असे झाले की एक ते दोन तास उलटून गेले. कुठल्या शहरातून एक श्रीमंत माणूस त्या मंदिरात डोकं टेकवायला येतो आणि देवासमोर हात जोडून प्रार्थना करतो की हे देवा, करोडो रुपये खर्च करून मी एक मोठा कारखाना उभा केला आहे. तुम्ही मला अशा प्रकारे आशीर्वाद आशीर्वाद द्या की माझा कारखाना खूप वेगाने चालू होईल आणि मला त्यातून भरपूर पैसे मिळतील. आपले म्हणणे देवाला सांगितल्यानंतर तो खाली नतमस्तक झाला. तेव्हा खिशातून पैशांनी भरलेले पाकीट बाहेर पडले आणि जमिनीवर पडले. त्याला तसे पाकीट दिसले नाही. तो तिथून उठला आणि तसाच निघून गेला. पलीकडे मूर्तीत बसलेला देवभक्त हे सर्व पाहत होता. अरे, याचे पाकीट तर इथेच राहणार, हे त्यांना पाहिले नाही. हे एकदा त्यांच्या मनात आले की मी या सेठला सांगू का की तसे त्याचे पाकीट पैशाने भरले आहे, ते चांगलेच असणार ना. पण नंतर त्या देवाची अवस्था आठवली की देवाने सांगितले आहे की चांगला असो व वाईट, हे मात्र विसरू नका की तू फक्त त्यांच्याकडे बघत राहायचं, तू काहीही बोलायचं नाही.
आहे. कोणताही निर्णय घ्यायचा नाही असे विचार करून देव झालेला भक्त गप्प बसून पाहत राहिला. तेव्हाच एक अत्यंत गरीब माणूस त्या मंदिरात येतो. देवाच्या मूर्तीसमोर उभा असलेला तो गरीब माणूस म्हणतो, अरे देवा, मी अत्यंत म गरीब माणूस आहे. या गरिबीत मी अत्यंत दुःखाचे जीवन जगत आहे. कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे देखील खूप कठीण होत आहे. घरी माझी आई आजारी आहे, तिच्या उपचारासाठी देखील माझ्याकडे पैसे नाहीत. कुठे काही व्यवस्था करायची, आयुष्य कसं जाईल समजत नाही. आज फक्त खिशात दहा रुपये आहेत, त्यात त्यात फक्त एक वेळचं रेशनही मिळणार नाही ना आईचे औषध. कृपा कर देवा, माझ्या गरजा पूर्ण व्हाव्यात, असे म्हणत तो माणूस तिथून निघू लागला. तेवढ्यात त्याची नजर त्या पैशांनी भरलेल्या पाकिटावर पडली. त्यांनी पटकन पाकिट उचलले आणि त्यात आतमध्ये भरलेले पैसे पाहून त्याला खूप प्रचंड आनंद वाटू लागला. देवाने आपल्यासाठी दिलेला आशीर्वाद म्हणून तो देवाचे आभार मानू लागला की अरे देवा, तू खरंच महान आहेस. तू माझी प्रार्थना इतक्या लवकर ऐकलीस. या पैशातून मी आता माझ्या कुटुंबासाठी रेशनची व्यवस्था करेल आणि माझ्या आईवर योग्य ते उपचार देखील करेल. मित्रांनो, देवाचे आभार मानून तो तिथून निघून गेला. तर दुसरीकडे देव बनून मूर्तीत लीन झालेल्या देवभक्ताला असे वाटू लागले की पाकिट तर त्या शेठचे, व्यापाऱ्याचे हो होते आणि हा गरीब माणूस ते घेऊन जात आहे. एकदा त्याला आवाजाने सांगावे का की असे त्याच्या मनात आले की हे पाकिट त्याचे नसून घेतलेले पैसे हे शेठचे आहेत. पण लगेच देवाचे शब्द आठवले. देवाने मला बोलण्यास मनाई केली आहे. ही स्थिती त्याला आठवली म्हणून त्याने गुपचूप तोंड बंद केले. त्याला संयम ठेवणं शक्य नव्हतं, पण तरी देखील त्यांनी देवाचे शब्द आठवले आणि गप्प राहण्याचा प्रयत्न केला. तो गरीब बिचारा गेल्यावर उभा राहिला. थोड्या वेळाने मंदिरात अजून एक व्यक्ती आला. तो तिसरा व्यक्ती माणूस शिपाई होता. एका राज्यात तो राज काम करत होता शिपायाचं. एक महिना युद्ध चालू होणार होतं एका महिन्याने. आपला प्रवास सुखरूप व्हावा म्हणून तो देवाची प्रार्थना करण्यासाठी तो मंदिरात आला होता. एक महिन्यानंतर तो सुखरूप घरी परतला. एक महिन्यानंतर युद्ध करून तो सुखरूप घरी परतणार अशी शिपाई प्रार्थना करत होता. तोच व्यापारी काही पोलिसांसह मंदिरात प्रवेश करतो. ज्यांचे पैशाने भरलेले पाकिट मंदिरात राहिले होते तो शेठने पोलिसांना त्या शिपायाला पकडायला सांगितलं आणि म्हणाले, सर, माझ्याकडे माझ्यानंतर ही व्यक्ती या मंदिरात आली आहे, त्यांनीच माझे पाकिट चोरले असावे. पोलिसांनी त्या शिपायाला पकडून नेण्यास सुरुवात केली. देव बनलेल्या भक्तांना ही गोष्ट अजिबातच पटली नाही, कारण तो सैनिक चोर नव्हता. गरीब आणि बिचाऱ्या गरीब माणसाने ते पाकिट घेतले होते. देव बनलेले भक्त स्वतः समोर असताना हे अन्यायकारक कृत्य त्याला अजिबातच आवडले नाही. देवाची स्थिती लक्षात आली. त्याला गप्प राहायचं होतं, कारण देवाने त्याला बोलण्यास मनाई केली होती. परंतु त्याला सर्व अन्याय शांतपणे पाहायचा नव्हता. त्याला माहीत होते की आपण गप्प बसणे म्हणजेच एखाद्या निर्दोष माणसाला त्याला शिक्षा होईल. त्यावरून त्याला थांबवले नाही. त्याला बोलायचे होते. तो शेवटी बोललाच की तुमचे पाकिट चोरीला गेले नाही. सैनिकांच्या पूर्वी मंदिरात आलेल्या एका गरिबाने तुमचे पाकिट चोरले आहे. मी देव आहे आणि मी सर्व काही पाहिले आहे. आता पोलीस का बरं देवाचे ऐकणार नाही? शेवटी आपल्यासमोर स्वतः देव बोल आहेत तर पोलिसांनी ते ऐकले. त्यांनी ताबडतोब शिपायाला सोडले आणि त्या गरीब बिचाऱ्याला घेऊन ते आले. तसेच त्याच्या हातून पाकिट देखील हिसकावले. बिचारा खूप निराश झाला. एकीकडे एक दिवसाचा मुहूर्त पूर्ण झाल्यावर भगवान मंदिरात आले, तर दुसरीकडे जे भक्त देव बनले त्यांनी दिवसभरातील घडामोडी परमेश्वराला सांगितल्या आणि अभिमानाने सांगितले की हे परमेश्वरा, आज मी एका सैनिकावर होणारा अन्याय थांबवला. एक दिवस देव बनून मी काय महत्त्वाचे काम केले आहे ते पहा. भगवंताचे भगवंताने भक्तांचे म्हणणे ऐकले तेव्हा तो म्हणू लागला, नाहीच नाही तर तुम्ही अन्यायच केला आहात. ते विचारायला पकडून तुम्ही त्याच्या कुटुंबाच्या, त्याच्या आजारी आईच्या तोंडून अन्नाचा घास हिसकावून घेतला आहात. उपचारासाठी राखून ठेवलेले पैसे तुम्ही हिसकावून त्याच्यावर अन्यायच केला आहात. तो शेठ मोठा माणूस होता. पापकर्म करून त्याने करोडोची संपत्ती मिळवली होती. गरिबांचे पोट कापून त्यांचा पैसा लुबाडून तो जमा करत होता. त्याचे पाकिट हरवले असते त्यामुळे त्याला काही फारसा फरक पडणार नव्हता. जे काही चांगलं झालं असतं ते निदान त्या गरीब माणसाचं तरी झालं असतं आणि त्या क्षेत्रातील काही गोष्टीही कमी झाल्या असत्या. त्या सैनिकाला वाचवूनही तू काही मोठा अन्याय केला नाही, तर तो सैनिक आपल्या राजाची युद्ध करून दुर्बल देशाचे राज्य ठेवणार होता. त्या युद्धात किती निष्पाप लोक मारले जातील याची तुला कल्पना आहे का? त्याला वाचून तुम्ही अन्यायच केला आहात. देवाचे म्हणणे ऐकून भक्ताला खूप पश्चाताप झाला. देवाला तो सेवक म्हणू लागला, देवा, माझ्या डोळ्यासमोर जे घडत आहे तेच मी पाहू शकलो. त्यामागची सत्यकथा काही वेगळीच होते हे पाहू शकलो नाही. देवा, भक्त किंवा फक्त तुम्ही जग पाहू शकता हे आज मला पटलंय, कारण तुम्ही जीवनाच्या प्रत्येक पैलूवर नियंत्रण ठेवता. आमची चांगली काळजी घेत तुम्ही जे काही करता ते चांगले करतात. आम्ही चुकीचे आहोत, जीवनाचे वास्तव समजत नाही आम्हाला. त्याआधी त्या आधीच ती तुम्हाला दोष देऊ लागलो.
तेव्हा आपल्याकडून काहीतरी चुकीचे घडते. आपल्या मनाप्रमाणे काही घडले नाही तर त्यावेळी आपला संयम सुटतो, ते देवाला टोमणे मारायला लागतात. आपण सोबत घडणाऱ्या चुकीच्या गोष्टींमध्येही भगवंताची काही योजना दडलेली असते, हे कायम लक्षात ठेवायचं आहे, जी भविष्यात आपल्यासाठी अगदी फायदेशीर देखील ठरते. हे आपल्याला समजत नाही. यातच शहाणपण आहे की आपण कामाच्या पुढील मागील निकालाचा गांभीर्याने विचार न करता किंवा त्याचा विचार केला नाही पाहिजे. तुमच्या इच्छेनुसार तुमच्यासोबत काही घडत नसेल तर ते देवाची इच्छा आहे असे समजावे आणि देव जे काही करतो ते केवळ चांगलेच करतो. मित्रांनो, आता ते दोन कारणांबद्दल बोलूयात, त्यामुळे पाप घडताना पाहून देव शांत का राहतो. पहिले कारण म्हणजे तोपर्यंत देव तुम्हाला मदत करत नाही जोपर्यंत तुम्ही जगाच्या लोकांवर अवलंबून राहता. ज्या दिवशी तुम्ही देवावर अवलंबून राहाल ते नक्कीच तुमच्या मदतीला येईल. संसारातील लोकांवर, कुटुंबातील लोकांवर जास्त अवलंबून राहू नका. मित्रांनो, भगवंताची आठवण करा, भगवंताच्या भक्तीत राहा, तेव्हा तुम्हाला भगवंत नक्कीच संकटांच्या वेळी मदत करेल. तसेच मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे काही भगवंत प्रारब्धाच्या कर्माकडे पाहतच राहतात. ही कोणत्या कृतीची शिक्षा कोणत्या कोणाला आणि कुठे कोणत्या कृतीची फळ कोणाला मिळावे हे भगवंत ठरवत असतात. ते तुमच्या पुढच्या मागच्या सर्व कृती क पाहून मोजतात, त्या आधारावर चांगले वाईट होते. देवाला समर्पित अशी ही एक सुंदर अशी चांगल्या आणि वाईट प्रवृत्तीच्या लोकांना देव शिक्षा कशी आणि कशा प्रकारे देतो ती आज आपण पाहिली आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचे विचार कसे वाटले ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आजची कथा तुम्हाला कशी वाटली? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र देखील विसरू नका. पुन्हा अशा नवीनच वेगवेगळ्या कथेसोबत, विचारांसोबत आपण जोडले जाणारच आहोत. तोपर्यंत धन्यवाद.